नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव_मराठी. वास्तव मराठीच्या माध्यमातून आपण जिल्हा परिषद निवडणुकांचा आढावा घेतोय आणि आज आपण पुणे जिल्ह्यातील कळंब चांडोली बुद्रुक जिल्हा परिषद गटाचा आढावा घेणार आहोत. येणाऱ्या काळात निवडणुका जाहीर होतील, परंतु त्याआधीच कळंब चांडोली जिल्हा परिषद गटाचं राजकीय वातावरण तापलेलं आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून तुलसी सचिन भोर या जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात तुतारी या चिन्हावर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर प्रीती प्रवीण थोरात या उमेदवार असण्याची शक्यता आहे आणि मुख्यतः या दोन उमेदवारांमध्येच लढत होईल. राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिंदेंची shivsena, उद्धव ठाकरेंची shivsena आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येऊन लढणार आहे. त्यामुळं ambegaon तालुक्यामध्ये वळसे पाटील, आढळराव पाटील विरुद्ध इतर सर्व पक्ष किंवा इतर सर्व नेते अशी लढत होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची लढत कळंब चांडोली जिल्हा परिषद गटात असेल असं बोललं जाते, कारण कळंब चांडोली जिल्हा परिषद गट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष devdatta nikam यांचा हा जिल्हा परिषद गट आहे. या जिल्हा परिषद गटावर शिवसेनेचेही वर्चस्व राहिलेलं आहे. तर गेल्या काही निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणाहून निवडून आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन नेते devdatta nikam या जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत होते आणि त्यांच्या प्रयत्नाला यश येत होतं. मात्र devdatta nikam Sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत गेलेत आणि आता ही निवडणूक होते. shivsena आणि devdatta nikam यांचा पक्ष एकत्रित लढला तर नक्की ही लढत कशी होईल याचा मागोवा घेण्याचा आज आपण प्रयत्न करू. म्हाळुंगे पडवळमध्ये आपण आहोत आणि येथील नागरिकांशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू. तर त्यांना विचारू की त्यांना काय वाटतं बाबा, निवडणूक लागली आहे, निवडणूक लागते आणि त्याची त्यांना कल्पना आहे का, याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. तुम्ही म्हाळुंगेमधले आहेत का?
बरं.
निवडणूक येऊ घातली माहिती आहे का?
ते आपल्याला माहिती आहे.
निवडणूक येऊ घातली माहिती आहे का?
हां.
काल या ठिकाणी प्रचार रॅली झाली, कोणाची झाली?
राष्ट्रवादीच झाली ना.
राष्ट्रवादीची. राष्ट्रवादी काँग्रेसकडून तुलसी भोर या जिल्हा परिषदसाठी इच्छुक आहेत आणि प्रीती थोरात या तुतारीच्या चिन्हावर लढणार आहेत. उद्धव ठाकरेंची shivsena, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची आणि शिंदेंची shivsena हे सगळे एकत्रित लढणारे म्हणतायत. कशी लढत होईल?
आता ते काय सांगतायत आता?
काल कशी हवा होती?
हा,
काल इथं हवा कशी होती?
हवा आहे, मग आता काय माहिती काय होते. हवा आहे जे राष्ट्रवादीची.
घड्याळाच्या विरोधात शिंदेची shivsena, उद्धव ठाकरेंची shivsena आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित लढली तर कशी लढत होईल?
तशी राष्ट्रवादी आणि शिंदे गट, राष्ट्रवादी आणि शिंदे गट,
आपण हे तीन पक्ष एकत्रित लढणार आहेत विरोधात, मग राष्ट्रवादीला जड जाईल का?
हा, जाऊ शकतं.
तुम्ही माळून घ्यायचे आहेत का? ते माळून घ्यायचे आहेत. आता बाबा तीन पक्ष एकत्र येणार.
दुसरं घ्या ना कोणा मुलाखत घ्या कोणाची.
जिल्हा परिषदेची निवडणूक लागली, प्रचार करायला सुरुवात केली उमेदवारांनी.
हो.
काय कसा उमेदवार पाहिजे तुम्हाला जिल्हा परिषदेचं नेतृत्व करणारा?
अच्छा अच्छा अच्छा, तुमचं असं म्हणणं आहे काय? बरं.
कसा पाहिजे उमेदवार, कसा पाहिजे?
उमेदवार हा विकासात्मक काम करणारच पाहिजे ना.
लोकांची कामं केली पाहिजे.
लोकांची कामं म्हणजे रस्ते, आरोग्य, शिक्षण, बरोबर, या पायाभूत गरजा आहेत. आणि त्याचबरोबर शेतकरी इथं माणूस आहे, म्हणजे शेतकऱ्यांसाठी ज्या अडीअडचणी आहेत, उदाहरणार्थ आता कांद्याचे बाजारभाव पडलेले आहेत, आता पंचायत समितीत येत नाही, पण ही अडचण वरपर्यंत कळवली पाहिजे ना पक्षापर्यंत. तर तुम्ही जर समजा आता चांगल्या पक्षाचे असतील, सरकारचा पक्ष असेल तर सरकारकडे हे कारण नेलं पाहिजे की बाबा रे शेतकऱ्यांच्या कांद्याची आज परिस्थिती काय आहे, त्याच्यानंतर आज बटाट्याची पण परिस्थिती काय आहे. बटाटा पण देतोय चांगला, पण बाजारभाव कुठे?
पण जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती
हा, ते आता ते मी तुम्हाला बोललो अगोदरच की बाबा हे काय त्यांच्या कक्षेत येत नाही, परंतु या लोकांनी वरच्यापर्यंत, आमदारापर्यंत, खासदारापर्यंत या गोष्टी मांडल्या पाहिजेत. बरोबर, हा मुद्दा झाला, तो त्यांच्या का कक्षेत येत नाही बोललो मी, पण रस्ते त्यांच्या कक्षेत येतात, वाड्या वस्त्यामधले रस्ते येतात, लाईटचा जे आहेत कुठं. आता मला सांगा की सौर ऊर्जा आलेली आहे, सौर ऊर्जेवर तुमच्या मोटरी चालणार का? नाही चालणार. आपल्याला विद्युतच पाहिजे, कारण सौर ऊर्जा किती ते पॅनल जे आहे ते पॅनल सुरक्षित राहील का? आज आपल्या विहिरीमध्ये जर आपण मोटर बसवली तर ती कोणतरी घेऊन जाते, तर ते पॅनल तर फोडून टाकतील.
सरकारच्या धोरणांवर तुम्ही बोलताय, सरकारची धोरणं चुकतायत असं वाटतंय तुम्हाला?
सरकारची चुकतायत, पण ही या लोकांनी पण वरपर्यंत कळवलं पाहिजे ना. काय होतं निवेदन, आता जसं आम्ही निवेदन कोणाला देतो? आमदाराला देतो. आमदार कोणाला देतात? खासदाराकडे. खासदार कुठं सांगतात? संसदेत सांगतात. संसदेमध्ये हे सगळं चालतं. मेन मूलभूत पाया कुठं आहे? संसद आहे. संसदेनंतर विधानसभा आहे, विधानसभेनंतर आपली जिल्हा परिषद आहे, जिल्हा परिषदेनंतर पंचायत समिती आहे, पंचायत समितीनंतर गाव आहे, गावामध्ये ग्रामपंचायत आहे. आता खरं हे निवेदन कोणाचं आहे? ग्रामपंचायतीने कळवलं पाहिजे, बरोबर ना?
मग आता ambegaon तालुक्यामध्ये एक वेगळी युती होते, शिंदेची shivsena, उद्धव ठाकरेंची shivsena आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकत्रित येऊन अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात लढणार आहे, तर तुम्हाला ही युती कशी वाटते?
हां, नाही, पण नाही नाही नाही, हे चुकीचं आहे. याचं कारण असं आहे की सरकार कोणाचं आहे?
सरकार अजितदादाचं आहे, सरकार शिंदेचं आहे, सरकार भाजपचं आहे. ते सरकार जे करल ते तुमची इथली युती काय करणार? काहीच करू शकत नाही. कारण तुम्हाला वर निधी आणायला त्यांनी जर दिला नाही तर तुम्ही काय करणार? इथं युत्या दहा करून उपयोग काय त्याचा? का अशोक? काहीच उपयोग नाही. मला सांगा, निधी तुम्हाला उपलब्ध असेल तरच विकास करू शकता.
म्हणजे कोण उमेदवार पाहिजे वाटतो?
उमेदवार हा कॅपेबल त्या पक्षाचाच पाहिजे. कोणत्या सरकार पक्षाचा. मी म्हणणार नाही का शिंद्यांचा पाहिजे, अजितदादाचा पाहिजे, भाजपाचा पाहिजे, असं मी म्हणणार नाही. सरकार पक्षाचा पाहिजे की जेणेकरून निधी आणता येईल आणि निधी लोकांना
पण आंबेगावचे आमदार आहेत दिलीप वळसे पाटील, हे सत्तेत आहेतच ना, त्यांच्या माध्यमातून निधी येतोच ना.
आहेत ना. नाही नाही, त्यांच्या माध्यमातून नाही. परिस्थिती अशी की जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांना निधी जर आणायचा असेल तर आमदार तर आणतातच, पण परिस्थिती अशी की जिल्हा परिषद यांनी स्वतः आणले पाहिजे ना काही निधी, आणि ते निधी कुठून आणू शकतात? सरकारकडून आणू शकतात. आणि मग सरकारमध्ये समजा वळसे पाटील आहेत तुम्ही म्हणता, पण वळसे पाटलाच्या विरोधात तुम्ही काम करताय.
पण शेतकरी नाराज आहेत, शेतकरी नाराज आहेत, शेतकरी नाराज आहेत, कांद्याला बाजारभाव भेटलेला नाही, त्याचा फटका सरकारला बसेल काय निवडणुकीत?
हां, शेतकरी प्रत्येक ठिकाणी नाराज आहे ना. शरद पवार सरकारमध्ये होते तरी नाराज होते शेतकरी, आज भाजपचं सरकार आहे तरी नाराजच आहे शेतकरी. हा कायमच नाराज राहणार. याचं कारण असं आहे की शेतकऱ्याचे जे प्रश्न आहे ते सोडवले जात नाही, कोणतं सरकार सोडवत नाही, कोणतंच नाही सोडवत.
शेतकऱ्यांचे प्रश्न सरकार सोडवत नाही. काय वाटतं तुम्हाला?
सरकार हे सोडवायचा प्रयत्न करतं पण ते सुटले जात नाही.
आता कांद्याला बाजार नाही भेटले यावर्षी, कांद्याचं पीक पूर्ण वाया गेलं, त्याच्यावर कुणीच बोललं नाही राजकारणी लोक, आणि आता निवडणुकीत मतं मागायला येतात. तुम्ही कांद्याचा प्रश्न विचारला त्याच्यावर ते उत्तरच देणार नाही, मग काय वाटतं तुम्हाला राजकारणाबाबत?
नाही नाही नाही,
ते शेतकऱ्याच्या प्रश्नावरती काही बोलतीच नाही. ज्यावेळेस शेतकरी प्रश्न मांडतो त्यावेळेस फक्त उडवाउडीची उत्तरं देऊन ते टाळाटाळ करतात आणि परत 4-6 महिने गेले का आहे तशी परिस्थिती होऊन जाते शेतकऱ्याची.
शेतकऱ्याची बाजू घेणारा पक्ष तुम्हाला सत्ताधारी वाटतो की विरोधी पक्ष वाटतो ambegaon तालुक्यामध्ये?
पक्ष हे पक्षाच्या पद्धतीने बरोबर काम करीत असतात, पण त्यांचा जो ताळमेळ असतो तो सरकारबरोबर बसत नाही, त्याच्यामुळं त्या अडचणी तयार होत्यात.
शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रीती थोरात आणि अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून तुलसी भोर या जिल्हा परिषदेच्या उमेदवार असतील तर निवडणूक कशी होईल?
जो चांगल्या विचाराने चांगल्या धोरणाने काम करू शकतो त्याचं सीट 100% लागू शकतं.
चांगल्या धोरणाने काम करू शकतो, पण आता ते कसं ठरवायचं चांगले धोरण?
हां, ते आता जनता ठरवणार, जनता ही मायबाप आहे.
जनता आहे. विधानसभेला या जिल्हा परिषद गटात देवदत्त निकमांना मताधिक्य राहिले, तर त्याचा काही परिणाम होईल का जिल्हा परिषद निवडणुकीवर?
नाही, तसं काही परिणाम होणार नाही, कारण का आता सर्वसामान्य नागरिक याला सगळं कळतं. त्याचा आणि याचा इथं काही संबंध येत नाही. शेवट माणूस बघून वोटिंग केलं जातं, वोटिंग केलं जातं.
माणूस पाहून मतदान होईल.
निवडणूक लागलेली आहे, राजकारणी लोक आता तुमच्या गावात येत आहेत. काय समस्या आहेत त्या माळुंग परिसरातल्या ज्या सुटलेल्या नाहीत?
ज्या काय माहिती का, जवळजवळ एकच आमदार 40 वर्ष निवडून देतोय. वस्त्या वस्त्यांचा पाणी प्रश्न असू द्या, लाईट प्रश्न असू द्या, रस्त्यांचे प्रश्न असू ते सुटलेले नाही. काय माहिती का, अजून तर काही zp panchayat समितीचे election चे काही उमेदवार डिक्लेअर झाले नाही आणि जे जुने उमेदवार आहेत ना ते नको आहेत, नवीनांना संधी द्या. काय जुने उमेदवार ते नको आहे, कारण की ती बुजगावणी होती. 5 वर्ष त्यांनी झेडपीतून एक निधीसुद्धा आणला नाही आणि एक कामसुद्धा केलं नाही. काय त्याच्यामुळं काय माहिती का, जे नवीन उमेदवार असतील ना त्यांना संधी दिली तर बरं होईल.
काय समस्या काय त्या भागातल्या ज्या सुटलेल्या नाहीत?
समस्या काय आहे अजून हो सगळ्या समस्या आहेत. काही रस्ते नाही धड, वस्ती तर डांबरीकरण नाही, काय नाही.
काय समस्या आहे त्या परिसरातल्या?
अहो, मुळात म्हणजे रस्ते नीट नाही आहेत, लाईटची व्यवस्था होत नाही आणि त्यानंतर सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न आहे त्याच्यामध्ये. हा, आणि कितीतरी प्रश्न असे आहेत की ते तेवढ्यापुरते हे करत तुमचे प्रश्न सोडवले जातील, केवळ निवडून येण्यासाठी ते करतात, परंतु प्रत्यक्षात काहीच करत नाही ते. हा,
काय करतात निवडणुकीत? काय करतात
निवडणुकीत? त्यासाठी उमेदवारच बदलायला पाहिजे, नवीन उमेदवारांना चान्स दिला पाहिजे, ते होतकरू व्यवस्थित असतील तरच त्यांचा उपयोग केला पाहिजे.
निवडणुकीला पैसे लागतात, आता खर्च करायला लागतो, मग पैशावाला उमेदवार दिला जातो.
पैशावाला निवडणूक दिला की तो तर बेकायदेशीरच कामं करणार, तो कधी कायदेशीर कामं करणार आहे? हा, पैशाच्या नावावर तो पाहिजे, तो उलट निवडून आल्यानंतर बोलतो मी खर्च केलाय. हा, तुमचा काय संबंध बोलायचा? उलट असे उमेदवार बोलणार आहे ते.
मग एवढा विचार करतात का मतदार पण मतदान करताना?
करतात ना, जे मतदार जाणकार आहेत ना ते मतदार ते करतात विचार, नाही असं नाही आहे.
पण जाणकार मतदार चांगल्या उमेदवाराला निवडून देतील का परिसरात?
देतील ना, द्यायला
कोण वाटतं तुम्हाला चांगला उमेदवार या परिसरात?
आता त्याच्यातून उमेदवार कोण आहेत त्याच्यावर अवलंबून आहे.
आता एक नवीन युती होते, शिंदेची shivsena, उद्धव ठाकरेंची shivsena आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस. लोक स्वीकारतील का या युतीला?
शिंदेची shivsena, शिंदे तर गद्दारच आहे, शिंदेचा काय तिथं प्रश्नच राहणार नाही. कोण चांगलं आहे सांगा? आता सत्ताधारी भाजप इथं जरी असलं तरी भाजपचे काय कामं आहे त्याच्यात? काहीच कामं नाही आहे, शून्य मार्क आहेत. सर्वसामान्य जनतेने जर हे केलं तर शून्य मार्क देणार.
राष्ट्रवादी काँग्रेस आहे ना सत्तेत?
राष्ट्रवादी आहे, नाही असं नाही आहे, परंतु समविचारी असले पाहिजेत ते. जनतेच्याही प्रश्नाचा विचार त्यांनी केला पाहिजे आणि त्याच्यातून त्यांनी तो निकाल दिला पाहिजे की ते उमेदवार निवडले पाहिजे.
समविचारी पाहिजे.
राजकारणाचा पुरा चिखल करून ठेवला आहे त्यांनी.
मतदारांनी मतदान करताना काय विचार केला पाहिजे?
मी तर नाही इथलं आहे, मी बाहेरच आहे.
पण काय वाटतं तुम्हाला, मतदारांनी काय विचार केला पाहिजे, उमेदवार कसा निवडून दिला पाहिजे?
तर निवडून कसं द्या पाहिजे त्या पद्धतीने आता काय जे काय तेच चालणार आहे.
आपण माळुंगे पडवळम गावामध्ये आहोत आणि येथील नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. जिल्हा परिषदची निवडणूक लागण्यासाठी काही वेळ आहे, परंतु या जिल्हा परिषद गटातील वातावरण खूप तापलेलं आहे आणि त्याचाच आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करतोय. ambegaon तालुक्यामध्ये विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर ही पहिलीच निवडणूक पार पडते. विधानसभेला काटेकी टक्कर झाली होती. विद्यमान आमदार दिलीप वळसे पाटील विरुद्ध देवदत्त निकम अशी लढत झाली होती आणि या लढतीत परिषद गटाने देवदत्त निकम यांना भरघोस असं मताधिक्य दिलं होतं. मात्र जिल्हा परिषदला हे मताधिक्य टिकेल का? देवदत्त निकम ज्या उमेदवाराला देतील ते उमेदवार निवडून येतील का, की वळसे पाटील पुन्हा कळंब चांडोली जिल्हा परिषद गटावर आपलं वर्चस्व प्रस्थापित करणार, याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करतोय. निवडणुकीचं वातावरण सुरू आहे इथं. निवडणुकीचं वातावरण सुरू आहे. कोण कोण उमेदवार असू शकतील, काय वाटतं तुम्हाला?
आता उमेदवार सगळेच आहेत.
जिल्हा परिषदसाठी कोण उमेदवार असेल?
कोण आहे यांच्याकडे?
जिल्हा परिषदला कोण उमेदवार असू शकतात?
इथं उषाताई कानडे, आपलं याला बोर बोर तुळशीताई बोर, जिल्हा परिषद घड्याळ, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट.
आणि विरोधात कोण असू शकतं?
प्रीतीताई थोरात.
त्यांचा पक्ष कोणता?
ते शिंदे गटाची आहे, पण अजून काय फायनल झालेलं नाही त्यांचं काय तसं.
तुतारी कोण लढणार आहे अशी चर्चा आहे?
चर्चा अजून आमच्यापर्यंत काय आलेली नाही, पण चाललंय त्यांचं काय.
कशी होईल लढत ही दोघांमध्ये? कशी
लढत? मोठी टप होईल.
मागच्या वेळेस परंतु प्रीती थोरात यांचा पराभव झाला होता.
हो,
मग
थोड्यावरून गेली होती ती प्रीतीताई. चांगली झाली होती लढत दोघांची पण चांगली. थोड्या 100-150-200 मतांनी काहीतरी गेल्या त्या.
मग आता कशी लढत होईल?
आता वय जोरात चांगली होईल, पण समजा कसं आहे, राजकारण्यांचं चाललं आहे सगळ्या इकडून तिकडं, तिकडून इकडं, कोण कोणत्या बाजूला आहे, कोणते पक्ष एकत्र येतात याच्यावर जास्त अवलंबून राहील. समजा युती किंवा दोन पक्ष एकत्र आले तर त्यांचं.
शिंदेची shivsena, उद्धव ठाकरेंची shivsena आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित येऊन ambegaon तालुक्यात लढले तर ह्या युतीला, ह्या आघाडीला लोक स्वीकारतील का?
कोणाला कोणाला?
शिंदेची shivsena, उद्धव ठाकरेंची shivsena आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्र येऊन लढले अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात, तर आंबेगावची जनता हे स्वीकारेल का?
आता जनता काय निर्णय घेते जनतेला माहिती आहे. जनता कुठून कोणत्या बाजूने मतदान करेल हे आता काहीच सांगता येत नाही. वळसे पाटील साहेब पण येत आहे, त्यांचं पण पारडं चांगलंच आहे, त्यांची कामं पण आहे या भागात, ते चांगल्या प्रकारे त्यांना पण लोक मानतातच ना. वळसे पाटलाला मानणारा वर्गसुद्धा भरपूर आहे. आणि हा जिल्हा परिषद गट हा समजा कळंब रांजणी गट हा तसा ह्या जास्त जड आहे तुतारीला, कारण मागच्या वेळेला भरपूर प्रमाणात मतदान या भागात झालेलं आहे इथं तुतारी गटाला.
आणि साहेबांची पण कामं आहे, त्याच्यामुळे साहेबांक पण लोक लक्ष देणार.
देवदत्त निकमांना साथ देतील लोक की दिलीप वळसे पाटलांना देतील?
तसं हे इथं हा भाग असा आहे का फार थोड्याफार फरकावर येतोय, 100-150, 100-150.
पण आता देवदत्त निकमांना चांगलं मताधिक्य दिले आहे zp गटाने,
हो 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 मागच्या वेळेला त्यांना मतदान जास्त दिलेलं आहे.
मग त्याचा काय फरक जिल्हा परिषदच्या निवडणुकीवर राहील?
राहील, थोडाफार राहील.
वळसे पाटील यांची निवडणूक झाली, देवदत्त निकम, दिलीप वळसे पाटील, वळसे पाटील देवदत्त निकम यांची जी निवडणूक झाली विधानसभेला, त्यावेळेस तुमच्या गावामध्ये असं टफ वातावरण होतं.
बोला ना तुम्ही.
काही थोड्या फरकाने वळसे पाटलांना या ठिकाणी आघाडी भेटली. तर आता जिल्हा परिषदेमध्ये काय होईल?
नाही, जिल्हा परिषदेमध्ये आहे ना, म्हणजे महाविकास आघाडी जी आहे आता त्याला थोडंसं चांगलं मतदाधिक्य राहील.
का बरं राहील?
कारण आता 5 वर्ष झाले दिलीप साहेब पाटील साहेबांनी, तर आता हे जुनेच उमेदवार दिले, ते 5 वर्षानंतर पहिल्यांदाच गावात आलेत. बरं, त्यांचं काहीच काम नाही इथं गावात. बरं, कोणत्या सुखदुःखातही सामील नाही. पहिली गोष्ट हे उमेदवार आणि पंचायत समिती आणि zp गटात 1 रुपयाचंही काम नाही त्यांचं काही. ते सुरुवातीला नारळ फोडला, ते आता परत प्रचाराला 5 वर्षात पहिल्यांदा आले नारळ फोडा इथे. त्याच्यामुळं आता ही जी आहेत ना, ही निकम साहेबाच्याच मागं राहतील. म्हणजे
वळसे पाटलांनी केलेल्या कामाचा फायदा जिल्हा परिषदच्या पंचायत समिती उमेदवाराला होईल ना?
अहो, त्यांनी केलेलं काम आता त्यांच्यासाठी होईन. यांनी मग यांना काय साठी दिले निवडून त्यांनी 5 वर्ष? आम्ही आमच्या गटात यांना 5 वर्षासाठी काय साठी दिले निवडून, सांगा ना तुम्ही मला. का साहेबांच्याच कामावर यांनी हे करायचं का?
प्रीती थोरात आणि तुलसी भोर यांची लढत मागच्यासारखी होईल का काही वेगळं असेल?
नाही, एक साईट होईन.
कोण निवडून येईल वाटतं तुम्हाला?
प्रीतीताई थोरात आणि भालेराव.
म्हणजे खाली उषा कानडे आणि राजश्री भालेराव यांच्यामध्ये जी लढत होती पंचायत समितीची, तुमच्या मते राजश्री भालेराव निवडून येतील?
हो.
त्यांचं काय काम आहे?
नवीन चेहऱ्यांना काम संधी दिल्याशिवाय काम भेटणार आहे का? आता 5 वर्ष यांना संधी दिली, यांची कामं पाहिली जनतेने ना, आता यांनाही संधी द्या ना, मग हे तरी कामं करून दाखवतील का नाही ते पुढला प्रश्न आहे ना.
उषा कानडेने सभापती म्हणून चांगलं काम केलं ना?
आमच्या भागात नाही बघ काही काम झाले.
तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून जर प्रीती थोरात उमेदवार असेल आणि तुलसी भोर राष्ट्रवादीकडून असेल घड्याळाकडून, कशी लढत होईल?
No comments.
तुम्हाला काय वाटतं कशी लढत होईल? निवडणूक लागली आहे, जाहीर व्हायच्या आधीच तुमच्या zp गटातलं वातावरण तापलंय, कोणाची हवा दिसते?
साहेबांची हवा दिसते, वळसे पाटलांची.
का साहेब, का वळसे पाटलांची हवा वाटते तुम्हाला?
तशी कामं भरपूर आहेत साहेबांची इथं आमच्या इथे. कानडे मॅडमची चांगली आहेत, बोर मॅडमची बी चांगली आहेत.
यांचं म्हणणं असं आलं की मागच्या ज्या जिल्हा परिषद सदस्य होत्या तुलसी भोर, तर यांच्या काळात कामं झालेली नाहीत, हे खरं आहे का?
नाही, कामं झाली आहेत भरपूर.
काय झाले तुमच्या परिसरामध्ये कामं असे?
आमच्या इथे पाझर तलाव झाले, रस्त्याची कामं झाली, आमच्या मंदिरासाठी पैसे दिले.
मंदिरासाठी वैयक्तिक पैसे दिले की सरकारी पैसे दिले?
नाही, वैयक्तिक दिले होते.
किती पैसे दिले होते?
अजून शब्द दिला आहे, अजून काम म्हणजे दिलेले होणार आहे.
म्हणजे कोणत्या मळ्यामध्ये?
उदरमळा.
विधानसभेला एकदम टाईट वातावरण होतं.
हो.
तसं वातावरण आहे का आता?
नाही, एकतर्फी वातावरण आहे आता.
का बरं, असं काय झालंय, काय बदललंय वर्षभरात, काय बदललंय?
नाही, लोकांना कळालं, कामं साहेबांकडूनच होतात.
काय कळालं? आपण देवदत्त निकमांनी प्रचारात चांगली आघाडी घेतली होती आणि त्यांना या zp गटात 2000च्या आसपास मताधिक्य आहे. एवढं मताधिक्य कसं कमी करणार आहात?
नाही, लोकांना आता कळालेलं आहे, साहेबांकडूनच कामं होणार आहेत, निकम साहेबांकडून कामं होणार नाही.
काय कळालं?
वर बी सत्ता नाही, खाली बी सत्ता नाही आहे.
सरकारवर नाराज आहे शेतकरी, कांद्याला बाजार नाही भेटले.
हा, कांद्याला बाजार नाही भेटली, कांदा माझा बी होता.
सरकारवर नाराजच आहे ना?
हो.
वळसे पाटील सरकारमध्येच आहेत आणि कांद्यावर आवाज त्यांनी उठवला नाही अशी पण चर्चा होती.
हो, आहेत ना. नाही, भेटेन, कांद्याला बाजार भेटेन तशी.
पण ह्या वर्षी तर गेला ना.
हा, यावर्षी गेलंच आहे, 100-150 रुपयांनीच कांदा घातला आम्ही.
मग सरकारला तोटा होईल का? सरकारचे जे उमेदवार आहेत शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाही, त्याचा काही तोटा होईल का?
देतीन सरकार बी साथ देईन शेतकऱ्याला, अशी आशा आहे.
असं आहे का? सरकारला मतदार झटका देईल जिल्हा परिषदमध्ये?
नाही देणार असं वाटतं.
नाही देणार.
नाही.
आपण म्हाळुंगे पडवळमध्ये आहोत आणि लोकांशी चर्चा करतोय, नक्की काय होणार आहे, लढत कशी होते जिल्हा परिषदेची, निवडणूक लागली जिल्हा परिषदेची, उमेदवार कसा पाहिजे निवडून, कोणत्या उमेदवाराला दिले पाहिजे?
हो. कामं करणारा आणि क्वालिफाईड पाहिजे.
क्वालिफाईड म्हणजे काय?
सुशिक्षित, उच्च शिक्षित.
आता सगळे शिकलेले आहेत.
असतील ना मग, जे असतील त्यांना करू मतदान. उच्च शिक्षित जे योग्य वाटेल त्याला देऊ मतदान.
एक नवीन आघाडी होती ambegaonमध्ये, शिंदेची shivsena, उद्धव ठाकरेंची shivsena आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. या आघाडीला स्वीकारतील का लोक?
तसं दोन्ही राष्ट्रवादी पण एकत्र येतात असं ऐकतोय ना आम्ही.
नाही, पण आता तर ambegaonमधलं तसं चित्र दिसत नाही.
तसं काय लगेच सांगता यायचं नाही.
पण अशी आघाडी झाली तर लोक स्वीकारतील का?
ना, आता सगळ्यांच्याच आघाड्या झाल्या, विरोधी पक्ष कोण राहिला याचा प्रश्न, याचं उत्तर द्या तुम्हीच आम्हाला. महाराष्ट्रात विरोधी पक्ष कोण आहे? सगळेच एकत्र झालेत, त्यामुळे ही आघाडी झाली तर काही फरक पडत नाही.
नाही पडायचं फरक.
नाही फरक पडत नाही म्हणजे हे होणारच आहे सगळीकडेच.
लढत रंगतदार होईल का तुमच्या zp गटात?
हो, होणार 100%.
विधानसभेसारखं वातावरण राहील का काही वेगळं असेल?
नाही, तसं संमिश्रच.
संमिश्रच राहील. आपण म्हाळुंगे पडवळमध्ये होतो आणि जनमताचा कानोसा आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नालिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, म्हाळुंगे पडवळ, ambegaon.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा YouTube channel subscribe करा. वास्तव_मराठी.